चारण व ठेलारींमधील वाद विकोपाला, 2 गंभीर, 8 जखमी. शिरपूर तालुक्यातील कळमसरे इथं गुरे चारण्याच्या वादातून चारण व ठेलारींमधील वाद विकोपाला गेला. त्यातून तुफान हाणामारी झाल्याची घटना दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी घडली आहे. या हाणामारीत दोन्ही गटातील 8 जण जखमी झाले असून 2 जणांची प्रकृती गंभीर आहे. दोन्ही गटातर्फे परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. फ्रीस्टाईल हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. याबाबत वृत्त असे की तालुक्यातील कळमसरे शिवारात राजेंद्र सिंग गुलाबसिंग राजपूत यांचं शेत आहे. पीक काढणीनंतर रिकामं शेत ठेलारी यांना बकऱ्या चारण्यासाठी देण्यात आलं होतं. दिनांक 25 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास ठेलारी शेतात बकऱ्या चारत असताना त्याचवेळी चारण यांनी शेतात बळजबरीनं गुरे घातली. त्यातून शाब्दिक चकमक घडली. दोन्ही गट आमने सामने उभे ठाकले. वाद विकोपाला गेल्यानं दोन्ही गटातर्फे फ्रीस्टाईल हाणामारी झाली. मुक्तपणे लाठ्याकाठ्यांचा वापर करण्यात आला. या वादात भारत पन्नालाल चारण वयवर्ष 16, सागर पन्नालाल चारण वयवर्ष 24, महेश पन्नालाल चारण वयवर्ष 18, तर दुसऱ्या गटात भारत यादव ठेलारी, देवराम पदम शिंदे, बारकू मल्हार ठेलारी, पांडू पद्म ठेलारी व अन्य एक असे 8 जण जखमी झालेत. जखमींना उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बारको मल्हार ठेलारी व पांडू पद्म ठेलारी गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी धुळे इथं रवाना करण्यात आलंय. दोन्ही गटातर्फे शिरपूर पोलिसात परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास हेड कॉन्स्टेबल PB Nandale करत आहेत.